श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज 178वा अखंड हरिनाम सप्ताह यंदा श्री क्षेत्र शनिदेवगाव येथे आयोजित करण्यात येत आहे. शनिदेवगाव सप्तकृषीकडून या सप्ताहाचे आयोजन करण्यात येत असून हा सप्ताह केवळ सप्तकृषीचाच नाही तर सर्वांचा आहे. यामुळे सर्वांनी या सप्ताहामध्ये सेवा देऊन हा सप्ताह यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपले योगदान द्यावे, असे विधान सरलाबेटाचे विश्वस्त हरिभक्तपरायण मधुकर महाराज यांनी गुरुवारी शनिदेवगाव येथे दुपारी आयोजित सप्ताह नियोजन बैठकीदरम्यान केले. यावेळी नागेबाबा पतसंस्थेचे चेअरमन कडू काळे यांनी युवकांना सप्ताहामध्ये कुठली कामे कशा पद्धतीने करायची, सप्ताहाच्या महाप्रसादाची कशी तयारी करायची याबाबत मार्गदर्शन केले. यासोबतच सप्ताह कमिटीकडून येणाऱ्या 19 जुलै रोजी अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे, छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, खासदार संदीपान भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते सप्ताहाचा धर्मध्वजारोहण सोहळा सकाळी 10 वाजेच्या सुमारास आयोजित करण्यात आला असून या ध्वजारोहण सोहळ्याला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही करण्यात आले आहे. ध्वजारोहण सोहळ्यानंतर महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले असल्याची माहिती सप्ताह कमिटीकडून देण्यात आली आहे.